रक्ताचा_टिळा. चौदा वर्षाचं काळं पाणी ही भयंकर शिक्षा नागूनं बारा वर्षं भोगून संपवली. दोन वर्षं माफी मिळाल्यामुळे त्याच्या सुटकेचा हुकूम झाला. पायातील दंडाबेडी निखळली. दरवाजे खडाखड उघडले गेले नि चुलना बाहेर पडावा तसा नामू तुरुंगाबाहेर पडला. त्यानं मोकळ्या हवेत निःश्वास टाकला. बारा वर्षं कोंडलेली त्याची नजर सर्वत्र तरारली आणि एकाएकी तो भयभीत झाला. तुरुंगासमोर एका झाडाखाली एक उग्र चेहऱ्याचा धिप्पाड माणूस बसला होता. तो नागूला पाहताच वाघासारखा उठला. त्याचा तो रुंद चेहरा भयाण दिसत होता. त्याने भरपूर दाढी वाढवली होती. त्याच्या दाट भुवयांखालील त्याचे डोळे निखाऱ्यासारखे दिसत होते. त्यानं अंगात पैरण घालून खाली फक्त लुंगी लावली होती. त्याच्या हालचालीत काऊप होता, पण तो स्वतःला सावरीत होता. तसाच तो निर्भयही दिसत होता. त्याच्या डाव्या काखेत एक लहानसं गाठोडं होतं आणि उजव्या हातात त्यानं कुऱ्हाडीचा पल्लेदार दांडा घेतला होता. नागूला पाहून तो कावराबावरा झाला. त्यानं एक पाऊल उचललं तसा नागू घाबरा झाला. त्याचा तो भयंकर चेहरा ओळखीचा वाटला, पण नाव आठवेना. तो गपकन थांबला. त्याचं नाव आठवावं म्हणून त्यानं आठवणीचं कवाड उघडण्याचा प्रयत्न करून पाहिला. पण ती गंजलेली कवाडं उघडली नाहीत. त्याची निराशा झाली. मग तो बावचळून पुढं जाण्याऐवजी परत पळाला. तुरुंगाचं दार लोटू लागला. पहारेकऱ्याचं डोकं फिरलं. त्यानं नागूची मान धरून हिसडा दिला. बारा वर्षं नागूला तुरुंगात कोंडून ठेवणारा तो पहारेकरी आज परत आत जाण्यासाठी नागूनं नुसता दाराला हात लावताच पिसाळला नि म्हणाला, डोकं फिरलं काय तुझं? नाय हवालदार, नागू लाचारपणं म्हणाला. ह्यो माणूस कोण? तो भिकारी आहे, राक्षस नाही, पळ. असं म्हणून पहारेकऱ्यानं बंदुकीचा खांदा बदलून गर्रकन गिरकी मारली. नागूचा नाईलाज झाला. त्यानं चोरट्या नजरेनं पाहत जवळ जवळजवळ पळच काढला. मग दूर जाऊन पाहिलं तेव्हा तो दाढीवाला हातात काठी घेऊन ढेंगा टाकीत वाघाप्रमाणे दबा धरून येताना दिसला आणि नागू गर्भगळीत झाला. त्यानं धूम ठोकली आणि पुणे कोल्हापूर या मोटारीत मुरकंड देऊन अगदी ड्रायव्हरच्या मागच्या सीटवर बसून सुटकेचा निःश्वास टाकला. पुणे कोल्हापूर या पोलादी मार्गावरून ती मोटार भरधाव वेगाने धावत होती. बाजूची झाडं गिरक्या घेत होती. मोटारीकडे येऊन भराभरा मागं जात होती. सूर्य मावळतीकडं निघाला होता. हिरवीगार झाडं डुलत होती. नुकताच पावसानं आपला तळ उठवला होता. त्यामुळे झाडाझुडपांना बिलवरी बहर आला होता. प्रवासी बाहेरची ती सुंदर शोभा पाहत होते. ती मोटार तेव्हा महाराष्ट्राच्या काळजावरून सातारच्या धरणीवरून झेप घेत पळत होती. तिचा वेग वाढत होता, पण उंच सह्याद्रीच्या पायाजवळ जाताच फार तर मुंगळ्याएवढी भासत होती. नागू आपलं मन निर्भय करीत होता. आपण उगीच भ्यालो, पण तो माणूस कोण? तसा कसा तसा का उठला? तो पूर्वी कुठं दिसला होता? असे अनेक प्रश्न तो स्वतःला विचारीत होता. नकळत त्याची मान वळली. डोळ्यांनी दगा दिला. त्याने सर्वत्र पाहिलं नि नागू दचकून उद्गारला, धनाजी!
गंजलेलं आठवणीचं दार उघडताच ते नाव बाहेर पडलं नि तो पुन्हा भयभीत झाला. त्याला धडकी भरली. आपला क्रूर मृत्यू आपल्या मोटारीतून बसून आपल्याबरोबर प्रवास करीत आहे हे पाहून तो अस्वस्थ झाला. तो माणूस दाराजवळच्या सीटवर निवांत बसला होता. त्याच्या हातातील कुऱ्हाडीचा दांडा उभा होता नि त्याची नजर नागूच्या डोकीवर कायमची बसली होती. नागू पुन्हा बावचळला. त्याचं मन पुन्हा विचारचक्रात गुरफटलं. हा आपला वैरी, हा धनाजी रामोशी, हा आता माणसातून उठला असावा. याला आपलं रक्त हवं असावं, म्हणून हा बारा वर्षे आपली वाट पाहत असावा. ही बेरडाची अवलाद काय करील कोण जाणे. याला कसं टाळावा, कसा चुकवावा, या विचारात नागूचा जीव गुदमरला. त्याची नजर घडोघडी वळून पाहत होती नि त्याची भीती वाढत होती. तो स्वतःवर चिडला नि त्यानं खिडकीतून बाहेर पाहिलं. मोटारीनं कऱ्हाड मागं टाकलं होतं नि त्याच वेगानं इस्लामपूर जवळ करीत होती. बाहेर अंधार मी म्हणत होता. तो जणू मोटारीच्या चाकाखाली चरचरत होता. नागू मनात म्हणाला, आपण उगीच तुरुंगातून सुटलो. तुरुंगात असतो तर बरं झालं असतं. ही पीडा लागली नसती. माणसाशी बोलावं तसा तसा तो अंधाराशी बोलत होता. गपकन मोटार कासेगाव स्टँडवर थांबली. चार उतारू उठले उतरले. वाटेगाव दोन मैल ही पाटी नागूला दिसली आणि आपणही इथंच उतरावं असं त्याला वाटलं. पण त्याच वेळी मोटार पुढं निघाली नि नागू निराश झाला. त्यानं शांत बसण्याची खटपट आरंभली. परंतु भीती त्याला शांत बसू देत नव्हती. ती विचाराची भुतं उठवून त्याचं काळीज फोडीत होती. एका विचारातून मुक्त होताच तो दुसऱ्यात अडकत होता. आता इस्लामपूर येईल, येऊन जाईल, मग ही मोटार त्या वैराण माळावर एका वटवृक्षाखाली थांबेल. तिथं मला उतरावंच लागेल. त्या ठिकाणी हा धनाजी नक्कीच उतरणार. मग आपणाला दोन मैल ढालवाडीला हा जाऊच देणार नाही. आई, बाप, बहीण, गावकरी कुणाचीच भेट होणार नाही. इथपर्यंत येऊन काहीच फायदा नाही. हे सर्व त्या पापाचे फळ आहे. तेच महापाप मला गारद करीत आहे. ते मला जाळीत आहे, होरपळून मारीत आहे. खरंच ते महापाप होतं. आवडी माझी सख्खी बहीण. सख्ख्या बहिणीचं नातं रेशमासारखं मऊ नि कापरासारखं नाजूक असतं. पण मी त्याची पर्वा केली नाही. ती देखणी आवडी, तरुण आवडी, केळीच्या कोंबासारखी आवडी त्या भयाण रात्री नको त्या नको नको म्हणत होती, हात जोडत होती, पाय धरत होती, मला सोड म्हणून आवर्जत होती. पण मी ऐकलं नाही. महापाप करून मोकळा झालो. त्याचेच ते आज प्रायश्चित्त आहे. आपल्या देखण्या बहिणीची, आवडीची आणि त्या कुकर्माची आठवण होऊन त्याचे डोळे भरून आले. त्यानं पुन्हा सहज वळून पाहिलं नि त्याच वेळी त्याचं मन त्या जबर दहशतीच्या वरवंट्याखाली रगडलं गेलं. क्षणात त्याचा खरडाच झाला. परंतु लगेच त्याला इस्लामपूरच्या पांडू पहिलवानाची आठवण झाली. जुना दोस्त वस्ताद यावेळी नक्की मदत करील, एक रात जागा देईल, पांडू दुर्जन होणार नाही असं वाटून त्याला धीर आला आणि इस्लामपूर येऊन आदळलं. उतारूंनी कालवा केला. चढणाऱ्यांनी दारात झिंबड केली. ती संधी साधून नागू बाहेर पडला नि पळाला नि पांडू वस्तादाचं धार घर आठवीत त्यानं धूमच ठोकली.
वाटेकडेलाच पांडूचं घर होतं. बरेच अंतर राखून महानगरपालिकेचे दुबळे दिवे जळत होते. सर्व कवाडं बंद होती. सर्वत्र सामसूम झाली होती. नागूनं पांडूचं दार ठोकलं तसा पांडू वस्ताद नावाचा एक हाडाचा सापळा बाहेर आला. तो उघडाबंब होता. फक्त लंगोटा घालून तो जांभया देत अंग खाजवीत होता. कसं काय पैलवान, बरं हाय का? नागूनं सुरुवात केली. आणि पांडू टीर खाजवीत म्हणाला, म्या पहिलवानकी सोडून लई दिवस झालं. तुम्ही कोण माझ्या डोसक्यात नाय आलं. हे ऐकून नागू अवमानित झाला. काहीच बोलला नाही. काय बोलावं याचा विचार करू लागला आणि पांडू पुन्हा सांगितलं, खरं माझ्या डोसक्यातच येईना. आं, आवं मी त्यो ढालवाडीचा नागू चौगुला. नागू चरफडून म्हणाला, मी तुमच्याच तालमीत तयार झालुया की. तुमचा माझ्यावर फार जीव होता. असं असं, आलं डोक्यात. पांडू डोकं खाजवीत म्हणाला. म्हणजे ती सख्या बहिणीची भानगड करून तुरुंगात गेलेला? नागूचा आत्मा पुन्हा पोळला. त्यानं फक्त मान होकारार्थी हलवली. आणि पांडू म्हणाला, बरं पर अशा अपराती येणं का केलंय? या बोलानं तर नागूच्या काळजावर डागणीच बसली. तो म्हणाला, आजच तुरुंगातनं सुटलोय. रातभर मला वस्तीला जागा द्या. छाछा, तेवढं बोलू नगा. पांडू लटकं हसत म्हणाला. अजून रात तशी झालेली नाय. गौरीच्या सणासाठी चार पोरी आल्यात्या. तुम्ही भणीची भानगड केली नी हे नी तुमासनी म्या जागा दिली हे कळलं तर त्या जोड्यानंच माझी हजामत करतील. देवाच्यानं. असं म्हणून त्यानं काखा वर करून बगला खाजवल्या आणि नागू रडकुंडीला आला. माझ्या मागं तो धनाजी लागलाय. असं म्हणून त्यानं समोर भिंतीकडं पाहिलं. दुरून येऊन एक प्रचंड सावली त्या भिंतीवर स्थिर उभी होती. आता त्या सावलीच्या हातात कुऱ्हाड दिसत होती. ती पाहून नागूचं काळीज फाटलं. तो चाचरत म्हणाला, पैलवान, बघा. आणि ती भयाण सावली बघून पांडू टरकला. तो म्हणाला, घरात शिरून परसदारानं पळा. तेवढाच उपकार समजून नागू पांडूच्या घरात शिरला नि मागच्या दाराने बाहेर बाहेर पडून अंधारात पळाला. घडीभर त्यानं मृत्यूला गुंगारा दिला. ढालवाडी शांत झाली होती. दिवसभर कष्ट करून दमलेली माणसं घोरत होती. रात चढत होती. वातावरण गुदमल्यासारखं वाटत होतं. रघु चौगुल्याच्या घरात तेवढा दिवा जळत होता. घरची माणसं दुचमटून बसली होती. सोप्यात नागू गंभीर होऊन विचार करीत होता. रघु भिंतीला पाठ लावून बसला होता. त्यानं अंगावर घोंगडं घेतलं. नागू सुटून आल्यानं आनंद होण्याऐवजी सर्वांना दुःखच झालं होतं. पोरी दचकल्या होत्या आणि सर्वांच्या डोळ्यापुढं आवडी उभी राहिली होती. आवडीची आठवण होऊन म्हातारा रडत होता. तो मुकी आसवं ढाळीत जुने दिवस आठवत होता आणि आवडीला पाहत होता. बारा वर्षापूर्वी. रघु चौगुल्याचं घर आनंदानं बहरलं होतं. थोरली सारजा नांदगावात नांदत होती. मधला नागू कुस्ती करीत होता आणि धाकटी आवडी वयात आली होती. आवडीच्या रूपाला गुणाला गावात जोड नव्हती. साऱ्या घराची आवडी म्हणून चौगुल्यानं तिचं नाव आवडी ठेवलं होतं. नाकीडोळी खुडून घ्यावी अशी ती आवडी चालू लागली.
की तिच्या टाचेखाली खडा खडा करकरत होता. तिच्या गालावरचं हसू मावळत नव्हतं नि रघु चौगुला तिच्यावाचून करमत नव्हतं. पुढं बोरगावचा पोलीस पाटील भगवानराव हा रघुकडं पाहुणा होऊन आला. त्यानं आवडीचं रूप पाहिलं नि आपल्या मुलासाठी तिला मागणी घातली. सून करीन तर हीच करीन असा पाटलानं हेका धरला. ठराव आराव झाला. तिथं स्थिती निश्चित होऊन आवडीवर तांदूळ पडलं नि लगेच सासरी गेली. तेव्हा ढालवाडी सुनीसुनी भासली. चौगुला उदास झाला. परंतु आवडी मात्र आनंदानं मोहरली होती. ती स्वतःच्या रूपानं, तारुण्यानं आणि सासरच्या वैभवानं भारावली होती. आपल्याइतकं सुख कुणाच्याच वाट्याला नसेल असं तिला वाटत होतं. परंतु चौथ्याच दिवशी तिचा भ्रमनिरास झाला. सकाळीच आवडीचा नवरा एकाएकी उलथून पडला. गुरगुरत त्यानं पाय वर केले आणि मग उपडा पडून तोंड मातीत खुपसू लागला. एका हातानं त्यानं गाडीची साठी धरून आवळून मोडली. मग त्याचे दोन भाऊ धावले. त्यांनी खेटरे घेऊन त्याच्या तोंडाला धरली. तेव्हा तो उशिरा शुद्धीवर आला. तो प्रकार पाहून आवडी स्तंभित झाली. मग कोमेजली नि त्याच वेळी तिची सासू म्हणाली, "सूनबाई, तुझ्या मालकाला हे असं फेफरं येतं तरी जपून अस बरं. " हे ऐकून आवडीचा आत्मा पेटला. तिला त्या वैभवाची, पाटलकीच्या दिमाखाची किळस आली. ती मनात म्हणू लागली, हे माझ्या घरी आले. त्यांनी मला पसंत केली. कसोटीवर सोनं घासावं तशी मला पारखून घेतली. पण त्यांनी माझ्या पदरात हे पितळ बांधलं. आपलं हीन यांनी दडवून माझा घात केला. आता मी याच्या शेजारी जन्म गुजरायचा. कधी फेफरं येईल याचा नेम म्हणे नेम नाही. आवडी मनात झुरत होती. आपलं वाईट झालं. या भयाण नवऱ्याजवळ नांदायचं कसं याचा विचार करू लागली. ती माहेरी गेली. तिनं थोरला भाऊ म्हणून नागूला तो प्रकार सांगून पाहिला. त्यानं नुसतं ऐकून घेतलं. विचित्र नजरेनं पाहिलं. त्याचं आवडीला नवल वाटलं. तिच्या मनाचा भडका झाला. मग आवडीनं ती गोष्ट आईबापाच्या कानावर घातली. तेव्हा तर बापा बापानं कानावर हात ठेवला. तो म्हणाला, मुलीचा जन्मच असतो. तिला तिनं दिल्या घरी नाहीतर व्याल्या घरी मेलं पाहिजे. तिला मरणाला तिसरी जागा नाही. या उपदेशानं आवडी भडकली. माझं नशीब फुटलं, माझी फसवणूक झाली असं म्हणून खूप खूप रडली. तिची दारुण निराशा झाली आणि सरणावर चढावं तद्वत ती पुन्हा सासरी गेली नि जळत पेटत कढत नांदू लागली. त्यावेळी बोरगावच्या धनाजी रामोशाचं नाव गाजत होतं. गावात त्याचा बोलबाला वाढला होता. मातबर माणसं धनाजीला मान देत होती. तरुण, देखण्या, बलवान धनाजीला त्याची कीर्ती शोभत होती. रोज काही ना काही संदर्भात पाटलाच्या वाड्यात धनाजीचं नाव निघत होतं. आवडी हे ते ऐकत होती आणि धनाजी कसला असेल, त्याला एकदा पाहावं असं तिला सारखं वाटत होतं. एकदा बोरगावची जत्रा भरली होती. आवडी काकणं भरून फिरत फिरत निघाली.
होती. ती पाराखालीच येताच चकित झाली. पाराखाली धनाजी उभा होता. भरपूर उंची, रसरशीत चेहरा, पिळदार देह, अंगावरची स्वच्छ कापडं, हातात लखलखीत कुऱ्हाड हे सर्व पाहून आवडी विस्मयानं पाहतच राहिली. तिची तरल नजर त्याच्यावर स्थिरावली आणि त्याच वेळी धनाजीनं तिच्याकडं पाहिलं. दोन नजरा टक्करल्या तशी आवडी बावरली नि गालात खुदकन हसली. मान खाली घालून तिनं निघून गेली. त्या दिवसापासून आवडीला वेड लागलं होतं. धनाजीही काही ना काही निमित्त काढून येत होता नि तो आला की आवडीचा जीव वाऱ्यावर होत होता. त्याचा शब्द कानी पडावा, तो दिसावा म्हणून ती खुळी झाली होती. चौकटीत येऊन चोरून पाहत होती आणि तो गेला की ती खिन्न होत होती. त्याला पाहण्यासाठी तिचे डोळे चरफडत होते. मनाची ओढ वाढत होती. एक हुरहूर शिगेला पोहोचून तिच्या मनाचं स्वरूप बदलत होते. आणि एके दिवशी आवडीनं गावाला जबरदस्त धक्का दिला. प्रत्येक माणसाला तिरीमिरीच आली. जो तो म्हणू लागला, आता इच्यायला ही आवडी रामोशाच्या घरात की शिरली. पाटलाची आळी तर वेडीपिशी झाली. तरणी पोरं टापरी बांधून कुऱ्हाडी नाचवू लागली नि खून फाशी एवढंच बोलू लागली. ती खबर ढालवाडीला जाताच आवडीचे आईबाप डोके आपटून घेऊ लागले. आवडीनं सासर नि माहेर या दोन्ही आघाड्यावर एकाच वेळी लढाई पुकारली होती. त्या दोन्ही गावात तिनं वणवाच पेटवला होता. बोरगाव तर सारखं आवडी आवडी करीत होतं. पाटलीण रामोशाच्या घरात शिरली याचं त्या गावाला दुःख झालं होतं. त्यानं आवडीचा नष्टावा करण्याचा विचार केला होता. परंतु रामोशाशी झुंजणं कठीण होतं. धनाजीची कुऱ्हाड नि भावकी यापुढं गावाचं काहीच चालणार नाही हे सर्व लोक जाणून होते नि ती आवडीनं धनाजीजवळ राहणं त्यांना पसंत नव्हतं. धरलं तर चावतं नि सोडलं तर पळतं अशी या गावाची अवस्था झाली होती. मग गावानं तिसरा मार्ग काढला. सर्व शहाणी माणसे, बोलकी नि करती माणसं जमली आणि पंचायत पाडली. पाराखाली गाव जमला नि वातावरण पाहून लोकांनी हत्यार सांभाळावे असं ठरवून सर्व रामोशी एका जीवानं आले होते. निरनिराळी टोळकी जागोजागी बसली होती. बोलणारे पुढे सरकले होते आणि पदरी दमडी नसताना बाजाराला जाऊ नये असा दूरचा पोच करून न बोलणारे दूर बसले होते. अखेर भगवान पाटलानं आरंभ केला. तो म्हणाला, ऐका मंडळी, आमचं म्हणणं एवढंच की रामोशानं या भानगडीत पडू नये. त्यांनी जळात राहून माशाशी वैर करू नये. मग काय करावं? धनाजी जागीच बसून सवाल केला. पाटील म्हणाला, तुम्ही आवडीला घरात ठेवू नका. ते ईख हाय. आवडी म्हणजे आमचं नाक हाय, अब्रू हाय, गावची इज्जत हाय आणि ते रामोशाचं मरान बी हाय. आम्ही शेंबडासाठी नाक कापून टाकू. हे ऐकून धनाजी उठला नि म्हणाला, पाटलाचं खरं हाय. मी आवडीला हाकून देतो, पर तुम्ही तिला घरात घेता का? तसं कसं होईल? नाय बरं? सारी पाटील आळी ओरडली आणि भगवान पाटील गरजला, आवडीचं आम्ही कायबी करू. तिच्यावर आमची मालकी हाय.
खरं हाय. आवडीचा दीर ओरडला. ते बाटलेलं भांडं हाय. तू तिला हाकून दे. मग आम्ही तिचा कायबी करू, जाळू, मारू, पुरू. खबरदार! धनाजी संतापून म्हणाला. जाळायची मारायची भाषा करू नगं. जर तुम्ही तिला घरात नाय घेणार नाहीसा तर तिला माझ्या घरात राहू द्या. भलं. ब बजाजी देशमुख उठला. मग किंचित वाकून एक हात कमरेवर ठेवून म्हणाला, आज आवडी तुझं घर शिरली, उद्या गावातल्या साऱ्या बायका तुझ्याकडे येतील. मग काय बोंबलावं? काय करावं रे शेन्या? त्यानं उजव्या हाताची मूठ उलटी करून हळूहळू बोंबलून दाखवून मटकन बैठक मारली. आणि त्यावेळी सर्व गाव गंभीर झाला. आवडी ईक हाय, घरात ठेवू नगं. हाकून दे, नाहाय तर मरशील. सारा गाव ओरडू लागला. त्या दंगलीनं धनाजी संतापला. तो गोंगाटावर मात करील असा आवाज चढून म्हणाला, मी तयार हाय, माझी कत्तल होऊ दे. जी आवडी पाटीलकीवर ठोकर मारून माझ्या गरिबीच्या झोपडीत आली ती माझा देव हाय. तिला तडकी आड करणार नाही. म्या तिला हाकून दिली की तुम्ही तिला कुत्र्याच्या मौतीनं मारणार हायसा. आता मी आवडी मरूनच माझ्या घाई घराबाहेर पडल. तुम्ही कवाबी या, मला गोळी घाला. नाहीतर माझ्या कुऱ्हाडीखाली कडक व्हा. मी आवडीला दुर्जन होणार नाही. तिच्या मानेवर मान तोडून मरन. धनाजीच्या शब्दानं गावावर जणू तोफखानाच पेटवला. बोलक्यांची दणादण उडाली. सर्वांनी घोंगडी झटकून बैठक मोडली. रामोशी ऐकणार नाही असं म्हणत त्यांनी घरं गाठली. आवडी सुखात बुडाली होती. नागिणीप्रमाणं गावापुढं डुलत होती. धनाजी तिला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपत होता. तिच्या पायात सोळाभर वजनाची जोडवी छणछणत होती. शिंदेशाही तोड्यानं तिच्या गोऱ्या पोटऱ्यांना भलतीच शोभा आली होती. गळाभर दागिनं, उंची किमतीचं लुगडं, हिरवीगार काकणं धनाजी तिला घडीभरही विसरत नव्हता. परंतु आवडीला माहेरची आठवण होत होती. ती उणीव तिला डाचत होती. ते एक सुख तिला हवंहवंसं वाटत होतं. त्या सुखासाठी ती मनात झुरत होती. धनाजीजवळच मरायचं पण माहेर कसं जोडायचं याचा तिला बोचणी लागली होती. आई, बाप, भाऊ, बहीण याची आठवण होताच ती फुलासारखी कोमेजून जात होती. हृदयात आग पेटत होती. माहेरी जावं, आईच्या गळ्यात पडून खूप रडावं, बापाला पाहावं, बहिणीला भेटावं आणि तिला एक एकसारखं वा वाटत होतं. ती माहेरची खुडलेली वाट पाहून रडत होती. पुढे गौरीचा सण आला. सासरी गेलेल्या मुली माहेरी आल्या. पोरी थव्या थव्यानं गौरीचं गीत गाऊ लागल्या आणि आवडी बैचैन होऊ लागली. आपण माहेरी जावं असं तिला वाटू लागलं. ती त्याचा विचार करू लागली. कडूस पडलं होतं. गावात पोरी जमून गौरीचे गीत गात होत्या. राजस फाकरा जा माझ्या माहेरा आणि ते ऐकून आवडी रडत होती. ती अंधारात उभी राहून डोळे टिपीत होती. तोच एक चमत्कार झाला. नांदगावची सारजा आली आणि तिला पाहून आवडीनं हंबरडा फोडला. ती बहिणीच्या गळ्यात पडली आणि लहान मुलीसारखं रडू लागली. सारजाही रडली. धनाजीला बरं वाटलं. बहिणी बहिणी खूप बोलल्या. मग सारजा धनाजीला म्हणाली, मी आवडीला नांदगावला नेते. गौरीचा सण झाला की येऊन परत आणा. हे ऐकून धनाजीला आनंद झाला. तो म्हणाला, हे कृष्णा कोयनेचा संगम कोण मोडील?
आवडे, जा तू नांदगावला. गौरीचा सण झाला की सकाळीच मी येतो. आवडी सारजाबरोबर नांदगावला गेली. हळूहळू माहेरची वाट मोकळी होईल असं तिला वाटलं नि ती आनंदली. तो गौरीचा सण होता. आज सकाळपासून आवडी हसत खेळत बहिणीच्या घरी वावरत होती, बोलत होती, पोळ्या करीत होती. उद्या सकाळी धनाजी येणार होता म्हणून नजर झुगारून त्याची वाट पाहत होती. वेडी आवडी उद्या येणाऱ्या सकाळची आजच कडुसं पडताना वाट पाहत होती. कडुसं पडलं. सारजानं एका ताटात निवद भरला. माझ्या सासऱ्याला निवद दाखवून येऊ दे असं म्हणून सारजा आवडीला घेऊन रानात निघाली. तेव्हा गाव सणामुळे आपल्या नादात दंग झाला होता. लोक पोळ्या खाऊन ढेकरं देत होती. सारजाच्या मागून आवडी चालत होती. त्या दोघींनी बराच पल्ला मारला होता. गाव पुष्कळ दूर राहिला होता. शिवार निर्जन नि भकास भासत होता. अंधार चराचराला गिळीत होता. आवडी दचकून चालत होती. ती मनात भ्याली. एका बांधावर एक मोठं आंब्याचं झाड उभं होतं. त्याच्या बुडख्याला गडद काळोख दाटला होता. तिथं सारजा थांबली आणि गपकन नागू पुढं आला. त्याच्या हातात कुऱ्हाड लखलख लखाकली. ती पाहून आवडीला हुडहुडी भरली. ती अक्का म्हणून सारजाच्या मागं दडली. मग तिनं सारजाला मिठी मारली. तिला कापरं भरलं. सारजा क्षणात निर्दय झाली नि आवडीला धरून नागूपुढं लोटली. नि ती म्हणाली, माहेरच्या तोंडाला डांबर फासणाऱ्या दुष्टे, भोग आता पापाची फळं. आवडीनं टाहो फोडला, पण तिचा आवाज गोठला गोठला होता. ती भीतीनं थिजली होती. आणि तिच्या डोकीवर नागूची कुऱ्हाड तळपत होती. नको नको, मी पाया पडते. मी पुन्हा परत तुम्हाला तोंड दाखवणार नाही. मला मारू नका. मी आत्ताच जाते असं म्हणून आवडी लोटांगण घालत होती. नि नागूपुढं डोकं टेकलं. वेड्यासारखी ती माती चाचपली, पण पुन्हा उठली आणि बहिणीच्या मागं दडली. परंतु पुन्हा सारजानं तिला दूर लोटली. मग ती खाली कोसळली आणि त्याच वेळी नागूनं घाव घातला. धनाजी अशी किंकाळी फोडून आवडी शांत झाली. ती देखणी बंडखोर आवडी पुन्हा बोलली नाही. आणि भल्या पहाटे धनाजी नांदगावला आला. त्यानं सारजाच्या दारात येऊन आवडीला हाक मारली. तशी सारजा धडपडत बाहेर येऊन निर्विकार चेहरा करून म्हणाली, आवडी रातीच गेली बोरगावला. त्या शब्दांनी धनाजीवर वीज पडली. त्याला तो भयंकर दगा कळून आला. त्याचे काळीज फाटले नि तो रडू लागला. त्यानं नवं इरकली लुगडं आणि नवी चोळी दुहेरी शिवून तयार आणली होती. पण तिथं आवडी नाही हे कळताच त्याचा आत्मा खचला आणि तो सरळ फौजदाराकडे गेला. सरकारी यंत्रे लगेच फिरू लागली. नांदगाव पोलिसांनी बेहडा वेढला. पहिल्या झपाट्यात सारजा गांगरली आणि कबूल झाली आवडीचा खून. मग लगेच नागूला अटक झाली आणि त्याच दिवशी धनाजीलाही वेड लागलं. आवडी आवडी करीत तो आक्रोश करू लागला आणि नवी चोळी ते नवं लुगडं काखेत घेऊन तो सुडानं वेडावला. दिवा शांत जळत होता. रघु चौगुला डोळे पुसून म्हणाला, काय मिळवलंस? जन्मली कन्या कुळाबाहेर हे तुला समजलं कसं नाही? सख्खी बहीण ठार मारणारा तू जगा जगावास कशाला? तुला बघून घरात पोरबाळ अन्न खायनाती. तुला सैतान समजत्याती. इतक्यात पोरं किंचाळली. एकच दंगल झाली. पोरी पळत सुटल्या. थरथर कापू लागल्या. रघुनं ओरडून विचारलं, काय झालं?
आरसपासनी पाण्यात भूत दिसलं, पोरी म्हणाल्या आणि रघु म्हणाला, भूत नव्हं, त्यो धनाजी हाय. तसं नागू उठून पळू लागला. दिवस पळत होता, रात्र पळत होती, नागू पळत होता आणि त्याच्या मागं धनाजी पळत होता. आला आला म्हणत गौरीचा सण आला. नागूला आवडीची आठवण झाली. तो पळत पळत नांदगावच्या शिवारात शिरला. जिथं ती आवडीच्या नागूच्या पाया पडत होती, चरफडत होती, मला मारू नको म्हणून अर्जवीत होती, तिथं तो गेला. आंब्याच्या झाडाकडे पाहत त्यानं ती माती चाचपली. जिथं आवडीनं डोकं टेकलं तिथं टेकून तो म्हणाला, आवडे, मला माफ कर, माझं चुकलं. आणि आणि धनाजी प्रचंड कुऱ्हाड त्याच्या मानेवर कोसळली. अंधाराच्या ठिणग्या उसळल्या. काळी जमीन अधिक काळी झाली नि पुन्हा ती कुऱ्हाड आदळली, खाली आदळली. आवडा अशी दीर्घ आरोळी तलवारीप्रमाणे रात्रीची चिरफाड करीत गेली नि नागू शांत झाला. मग धनाजीनं ते इरकली लुगडं, ती चोळी बांधावर ठेवली. आकाशात पाहिलं आणि आवडा अशी आरोळी ठोकली. ती आरोळी त्या शिवारात सह्याद्रीच्या कपारीत चिरंजीव होऊन घुमत राहिली.